वैराग सोलापूर रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा. अपघातांची मालिका सुरूच. पुन्हा एकदा झालेल्या अपघातामध्ये एका वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू. भरधाव असलेल्या दुचाकी वाहनाने दिलेल्या धडकेत वैराग येथील एका वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर दुचाकीस्वार गाडीसह पळून गेला असून वैराग पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली आहे. या अपघातात दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या इसमाचे नाव तानाजी दत्तात्रय जाधव वय सत्तर वर्ष असून शनिवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास हा अपघात झाला आहे. या घटनेची खबर बार्शी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेयस शिंदे यांनी दिली आहे. शनिवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास वैरागमधील खंडोबा वेस येथील रहिवासी असलेले सत्तर वर्षीय तानाजी दत्तात्रय जाधव हे वैराग सोलापूर रोडवरील मेजर साब हॉटेलजवळ आले असता त्यांना एका दुचाकी स्वाराने धडक दिली. ही धडक इतकी गंभीर होती की त्यांना उपचारासाठी बार्शी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. दाखल करण्यापूर्वीच त्यांना मयत म्हणून घोषित करण्यात आले असून वैराग पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली आहे. वैरागच्या संतनाथ ओढ्यापासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावर हा अपघात झाला आहे. यापूर्वी देखील या ठिकाणी अनेक अपघात झाले असून हे वळण अत्यंत धोकादायक बनले आहे. या वळणाच्या पुढे असलेल्या धाराशिव तुळजापूर फाट्याकडे वळताना देखील अपघात होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी एखादा गतिरोधक व्हावा अशी मागणी वैराग नगरपंचायतीचे सभापती नागनाथ वाघ यांनी केली आहे.